साप्ताहिक शब्द केसरी गुणगौरव पुरस्कार सोहळा संपन्न. मुरबाड येथील माऊली गार्डनमध्ये राजकीय, सामाजिक, संगीत, शिक्षण, वारकरी संप्रदाय इत्यादी विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या व्यक्तींना साप्ताहिक शब्द केसरीच्या माध्यमातून सन्मानपत्र व शाल, श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आले. यावेळी महंत स्वामी स्वरूपानंद महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषप्पा घरत, कांतीलाल कंटे, सुरेश बांगर, पांडुरंग कोर, सुदाम पाटील, देवयानी कंटे, लियाकत शेख, रंगनाथ तांगडी इत्यादी मान्यवरांनी साप्ताहिक शब्द केसरी यांनी केलेल्या या पुरस्कारा सोहळ्यानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. संबंधित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राणे सर यांनी केले, तर गुणगौरव पुरस्कार सोहळा यशस्वी करण्यासाठी नरेश म्हाडसे यांनी विशेष परिश्रम घेतले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
पूर्वीपासून संघर्षात वाढलेला माणूस, पण त्याने हे माणसं कशी शोधली? कारण पत्रकार म्हणून हे कधी मिरवताना आम्हाला बघितलं नाही, आम्ही बघितलं नाही त्यांना. त्यामुळे हा कार्यक्रम एक विशेष आहे की मलाही फोन आला आहे त्यावेळेस की आप्पा, तुमचा सत्कार होणार आहे. मला विशेष अभिमान वाटतो या मंडळींचा, ज्यांनी आयोजन केलं त्यांचा, की कुणालाही गाजावाजा न करता, कुठल्याही प्रकारे ॲडव्हर्टाईज न करता त्यांनी हे सगळं शोधलं. आज आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, आध्यात्मिक विभाग असेल, पोलीस पाटील असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, या सगळ्या मंडळींना शोधणं, कारण आजच्या मितीला हा खरा म्हणजे सामाजिक कार्यक्रम, समाजाची बांधिलकी असलेला कार्यक्रम खरं म्हणजे हा पुढाऱ्यांनी करायला पाहिजे. पण आजकाल पुढारी सगळे आहेत, मी तर म्हणतो दर्दी लोक असतील, असे हुशार लोक असतील, तर आम्ही पुढारी म्हणतो त्याला कसा मागे खेचता येईल, तो जास्त गायला नाही पाहिजे ना, तो जास्त संगीत पण नाही वाजवलं पाहिजे, त्याने आमचं नाव व्हॉट्सअपला कसं घेतलं पाहिजे, त्याच्यावर आम्ही पुढारी असतो. त्यामुळे पुढारी क्रीडा क्षेत्रात पण तसंच. आता मी कालच सांगितलं की आम्ही क्रीडा क्षेत्रात घेतो, पण आम्हाला फक्त खो खो माहीत आणि लंगडे माहीत, कारण लंगडे तंगडे कशी गुंतवायची आणि खो खोला कोणाला कसा खो द्यायचा हे आम्ही.